आज का मेरा टॉपिक है, आपण काय बदलू शकतो? आप जेव्हा मुलगा जन्माला येतो तेव्हा आपण त्याचा रंग, रूप, त्याची जात किंवा त्याचा गुणधर्म आपण बदलू शकत नाही. पण संस्कार मात्र नक्की आपणच आपणच देऊ शकतो पोरांना. मुलांना चांगले संस्कार देणं एक आईबाबाचं कर्तव्य असतं. जसं तुम्ही घरी वागणार आहे तसंच मुलगा तुम्हाला सेम तसंच तो वाग वागणार आहे. जर तुम्ही त्यांच्याशी ओरडून बोलणार आहे तर मुलं पण तुमच्याशी ओरडूनच त्याचं उत्तर देणार आहे. तर माझं एकच म्हणणं आहे की सगळे पॅरेंट्सला की तुम्ही मुलांवरती ओरडू नका, त्यांचा त्यांना समजून घ्यावा. जर तुम्ही ओरडून त्यांच्यासोबत बोलणार आहे तर तुम्हाला उत्तर नक्की ओरडूनच भेटणार आहे. जेवढा तुम्ही प्रेमाने मुलांशी बोलणार तसंच तुम तुम तुम्हाला पण त्यांच्याकडून प्रेमाने उत्तर भेटणार आहे.